लाडकी बहीण योजना आपण पाहिली, शेतकरी सन्मान योजना आपण पाहिली, लेक लाडकी लखपती योजना आपण पाहिली, ज्येष्ठांची योजना पाहिली आणि अनेक योजना आपण या ठिकाणी सुरू केल्या. आणि म्हणूनच या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने एक असं यश दिलं की अतिशय म्हणजे लँडस्लाईड मॅन्डेट, विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता देखील बनवण्या एवढे आकडे संख्या त्यांना मिळाली नाही. आणि त्यामुळे विरोधकांना पूर्णपणे ज्यांनी लाडक्या बहिणीला विरोध केला त्यांना चारी मुंड्या चित केलं आणि एक लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रामध्ये कधी असं इतिहासामध्ये 232 संख्याबळ कधी मिळालं नाही, ते मिळालं. आणि यामागे शेतकरी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळ्यांचाच आशीर्वाद आहे. वारकरी, धारकरी सगळे लोक यामध्ये सहभागी होते आणि म्हणूनच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगले यश मिळालं. लोकसभेत देखील आपण कमी जागा लढवून 7 खासदार निवडून आणले आणि विधानसभेत 80 जागा लढवून 60 आमदार निवडून आले.